काळजातील जखमा. किती खंत जीवाला वाटे, उरते फक्त निराशा. किती खंत जीवाला वाटे, उरते फक्त निराशा. वाट तुझी बघून बघून उजळे नव्याने आशा. चाहूल तुझ्या येण्याची कुठून कशी कळेना. चाहूल तुझ्या येण्याची कुठून कशी कळेना. काळजात रुतती काटे, जखमा तुला दिसेना. कशा सांगू व्यथा मनाच्या, कशा सांगू व्यथा मनाच्या, तुला कळेना. दाटून येई कंठ, आठवणी तुझ्या सोसवेना. खोल खोल कुठेतरी रडत असतं मन, खोल खोल कुठेतरी रडत असतं मन. रात्रंदिनी डोळ्यात पाणी, तुला जाणीवही होईना. मिटलेल्या डोळ्यांना शांतही बसवेना, मिटलेल्या डोळ्यांना शांतही बसवेना. अस्वस्थता त्याची, स्वप्नांनाही बघवेना. कुठे शोधू मी माझं अस्तित्व, कुठे शोधू मी माझं अस्तित्व, दिशाही दिसेना. तुझ्यात रुजलं माझं बीज, कडूनही कळेना. हरवले शब्द प्रेमाचे, हरवले शब्द प्रेमाचे, माझा आवाजही पोहोचेना. माझ्या विरहाच्या वेदनेला, अंधाराच्या सीमा कळेना. कसा मांडू हिशोब तुझ्यापुढे, कसा मांडू हिशोब तुझ्यापुढे, हरवलेल्या आयुष्याचा. दूरच्या सावल्यांना, काळजाच्या जखमा दिसेना, काळजाच्या जखमा दिसेना.